कोल्हापुरातील सावंत अॅकॅडमीच्यावतीनं जेईई आणि नीट अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनपर कार्यशाळा घेण्यात आली. अभ्यास, स्वआकलन आणि सरावामध्ये सातत्य या त्रिसूत्रीच्या बळावर या परीक्षेत प्रावीण्य मिळवणं शक्य आहे, असा सल्ला अकॅडमीचे संचालक प्राध्यापक MB. Sawant यांनी यावेळी दिला.
कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील सावंत अॅकॅडमीच्यावतीनं जेईई आणि नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना अचूक मार्गदर्शन केलं जातं. त्यामुळं या क्लासकडं विद्यार्थ्यांचा ओढा वाढलाय. यंदाच्या नीट आणि जेईई परीक्षेला सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सावंत अॅकॅडमीच्या वतीनं मार्गदर्शनपर कार्यशाळा घेण्यात आली. क्लासमध्ये नव्यानं प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात श्रद्धा बावडेकरचा सत्कार करण्यात आला. दहावीपर्यंत मराठी माध्यमातून शिकलेल्या गौरी गोरगुड्डी या विद्यार्थिनीनं मनोगत व्यक्त केलं. मराठी माध्यमातून शिकूनही केवळ सावंत अकॅडमीच्या नियोजनबद्ध अध्यापनामुळं, वैयक्तिक मार्गदर्शन आणि सराव परीक्षेमुळं आपण अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्याचं तिनं सांगितलं. तर 11वी आणि 12वी ही 2 वर्ष विद्यार्थ्यांच्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहेत. विद्यार्थ्यांनी 2 वर्षाचं नियोजन करावं, अभ्यास आणि मनन चिंतनाचं कौशल्य विकसित करावं, अभ्यासामध्ये सातत्य ठेवावं, अभ्यासामधील शंका शिक्षकांकडून दूर कराव्यात आणि सराव परीक्षांमध्ये सातत्य ठेवावं, वारंवार होणाऱ्या चुका टाळाव्यात आणि मनातील नकारात्मकता दूर करून जिद्दीनं, आत्मविश्वासानं परीक्षेला सामोरं जावं, कोणताही तणाव घेऊ नये असा सल्ला प्राध्यापक MB Sawant यांनी दिला. लर्न, प्लॅन, प्रॅक्टिस आणि परसिस्ट या 4 गोष्टींवर लक्ष केंद्रित करावं, यश नक्कीच मिळेल असंही ते म्हणाले. यावेळी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांच्या शंकांचं समाधान त्यांनी केलं. यावेळी अकॅडमीचे शिक्षक उपस्थित होते.